आता पाहूयात सविस्तर बातम्या. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नातले शिवशाहीचे राज्य यावे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली विधान भवन आणि संसदेवर भगवा फडकावा असं साकडं भवानी आईला घालण्यासाठी सांगली ते तुळजापूर मोटारसायकल रॅली सांगली शिवसेना ठाकरे गटाकडून काढण्यात आली आहे. गेल्या एकोणीस वर्षांपासून कट्टर शिवसैनिक असणारे हरिदास पडळकर यांच्या नेतृत्वाखाली मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून या सांगली ते तुळजापूर रॅलीचा शुभारंभ झाला.
उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेनं आणि शिवसेनेच्या वतीनं माननीय या शिवसेनेचे झुंजार नेते माननीय हरिदास पडळकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सांगली ते तुळजापूर अशी मोटरसायकल रॅलीची सुरुवात माझ्या हस्ते या ठिकाणी करण्यात आली. या निमित्तानं या ठिकाणी असणारे आमच्या सर्वच शिवसेनेचे असणारे सर्व सक्रिय कार्यकर्ते आणि विशेषतः भाग घेणारे सर्वच इथले शिवसैनिक, मी सर्वप्रथम ह्या उपक्रमास माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. सांगली ते तुळजापूर हे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य देवता आई तुळजाभवानीला दर्शन घेण्याकरता, तिचा अभिषेक घालण्याकरता गेली एकोणीस वर्ष हरिदास आणि त्यांचे सहकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघतात, हे खरोखर मोठी गोष्ट आहे. आणि मी या एवढं म्हणेन की निश्चितपणानं यासाठी मोठी तपश्चर्या लागते, कारण एकोणीस वर्ष सातत्य ठेवणं एखाद्या उपक्रमाचं ही सोपी गोष्ट नाही. त्यामुळं हरिदास आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मला आनंद आहे की आज या उपक्रमामध्ये सहभागी होता आलं आणि विशेष करून त्यांनी ज्या उद्देशानं ही यात्रा सुरू केलेली आहे, त्यांनी मगाशी सांगितलं की आई तुळजाभवानीला आम्ही साकडं घा घालण्याकरता ज्यावेळी पहिल्यांदा गेलो त्यावेळी या राज्यामध्ये विधानसभेवर, विधानभवनावर भगवा फडकला पाहिजे, त्यांचं ते स्वप्न पूर्ण झालं. आणि बाळासाहेब ठाकरेंनी जे खऱ्या अर्थानं स्वप्न पाहिलेलं होतं ते स्वप्न आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं पूर्ण झालं. आणि योगायोग असा आहे की आज त्यांच्याच मुखातून ते आलं की आज आम्ही तुळजाभवानीला, तुळजा मातेला ज्यावेळी जाऊ त्यावेळी मागच्या वेळी माझा हुकलेला विजय या दोन हजार चोवीसला पूर्ण होण्यासाठी ह्या शिवसेनेची ताकद आता माझ्या मागं असणार आहे आणि असल्यामुळं माझा विजय नक्की त्या ठिकाणी होईल यात शंका नाही. आई तुळजाभवानी चरणी मी विनम्र प्रार्थना करतो की या सर्वांना आम्हाला आशीर्वाद दे आणि यांचा प्रवास सुखाचा सुरक्षित हो अशा चरची चरणी प्रार्थना करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी लीन होऊन मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय भवानी.